रतन टाटा कशी झाली यशस्वी मराठी कथा. रतन टाटा यांची यशस्वी कारकीर्द त्यांच्या अथक परिश्रम, दूरदृष्टी आणि नैतिकतेचा परिणाम आहे. त्यांनी आपल्या नेतृत्वगुणांनी केवळ टाटा समूहाचा विकास साधला नाही, तर भारतालाही आंतरराष्ट्रीय व्यापारात विशेष स्थान दिले. रतन टाटा यांच्या यशस्वी होण्यामागील काही मुख्य कारणे पुढीलप्रमाणे आहेत. शिक्षण आणि सुरुवातीची तयारी. रतन टाटा यांचे शिक्षण प्रतिष्ठित संस्थांमधून झाले. त्यांनी कॉर्नेल विद्यापीठातून आर्किटेक्ट्स आणि हार्वर्ड बिझनेस स्कूलमधून ॲडव्हान्स मॅनेजमेंट प्रोग्राम पूर्ण केले. शिक्षण संपल्यावर त्यांनी टाटा समूहात ज्युनियर स्तरावर काम केले. त्यांनी कारखान्यात मजुरांप्रमाणे काम करून उद्योगातल्या सर्व छोट्या गोष्टी समजून घेतल्या. त्यांच्या सुरुवातीच्या अनुभवाने त्यांना कंपनीच्या खालपासून वरच्या पातळीपर्यंत काम करण्याची दृष्टी दिली. बदल घडविण्याची क्षमता. जेव्हा रतन टाटा एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये टाटा समूहाचे प्रमुख बनले, तेव्हा कंपनीमध्ये अनेक जुन्या पद्धती वापरल्या जात होत्या. त्यांनी नव्या तंत्रज्ञानावर लक्ष केंद्रित केले आणि कंपनीच्या विविध शाखांमध्ये आधुनिकतेचा वापर करण्यास प्रोत्साहन दिले. त्यांनी अनेक जुन्या उद्योगांना पुनर्जीवित केले आणि नवे उद्योग सुरू केले. मोठे धोके घेण्याची तयारी. रतन टाटा यांना धोके घेण्याची तयारी होती. त्यांनी जगातील काही मोठ्या कंपन्यांचे अधिग्रहण केले, जसे की टाटा मोटर्सने जग्वार लँड रोव्हर विकत घेतले आणि टाटा स्टीलने कोरस कंपनी विकत घेतली. या धोरणात्मक निर्णयांमुळे टाटा समूह आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचला. टाटा नॅनो लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. रतन टाटा यांना सर्वसामान्य भारतीयांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी टाटा नॅनो हे भारतातील सर्वात स्वस्त कार मॉडेल सादर केले. हे मॉडेल मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी उपलब्ध करण्याचा त्यांचा हेतू होता. ही कार सामान्य माणसालाही कार घेण्याचे स्वप्न साकार करते, असे मानले गेले. नीतिमूल्ये आणि समाजसेवा. रतन टाटा नेहमी नीतिमूल्यांचे पालन करत आले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली टाटा समूहाने कोणत्याही चुकीच्या मार्गाने नफा मिळवण्याऐवजी नीतिमत्तेचा आधार घेतला. त्यांनी समाजसेवेसाठीही योगदान दिले आहे. टाटा समूहाने मोठ्या प्रमाणात सामाजिक प्रकल्पांमध्ये गुंतवणूक केली आहे. टाटा ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास इत्यादी क्षेत्रात मोलाचे योगदान दिले आहे. कामगारांप्रती आदर. रतन टाटा आपल्या कामगारांप्रती आणि त्यांच्या हक्कांप्रती आदर बाळगतात. त्यांनी नेहमी आपल्या कर्मचाऱ्यांसाठी उत्तम सुविधांची व्यवस्था केली आणि त्यांच्या गरजा पूर्ण केल्या. सव्वीस छेद अकराच्या मुंबई हल्ल्यांनंतर टाटा समूहाच्या ताज हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची मदत करण्यासाठी त्यांनी विशेष योजना आखली होती. दूरदृष्टी आणि सामंजस्यपूर्ण विचारसरणी. रतन टाटा नेहमीच पुढच्या काळाचा विचार करत आले आहेत. टाटा समूहाने ऑटोमोबाईल, स्टील, हॉटेल्स आणि इतर विविध क्षेत्रांमध्ये नाविन्यपूर्ण उत्पादने आणि सेवांसाठी पुढाकार घेतला.
त्यांच्या दूरदृष्टीमुळे टाटा समूह जगभरात नावारूपास आला. रतन टाटा यांच्या यशाचे रहस्य म्हणजे त्यांची मेहनत, दूरदृष्टी, नीतिमूल्ये आणि समाजसेवेला असलेली निष्ठा. त्यांच्या प्रयत्नांनी टाटा समूहाला यशस्वी बनवले आणि भारताच्या औद्योगिक क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण केला.